परत एकदा चालवलं आहे खेकडे पकडण्यासाठी आणि इकडे तयारी सुद्धा चाललेली आहे आमची सगळ्यांची. तर आज थोडी वेगळी तयारी आहे माझी खेकडे पकडण्यासाठी आणि आज सुद्धा नदीला जाणार आहे, पण थोडं वेगळं आज करून बघणार आहे. आज खेकडे कशा आणलेले आहेत माशाचे असतात, थोडे पीस बनवणार आहे आणि ते रशीला बांधून थोडे पाण्यामध्ये टाकणार आहे. तर अशा खेकडे भेटू शकतात आणि एकदम जबरदस्त साईजच्या. तर बघू आता. आणि यो सुद्धा मासा एकदम ताजा आहे, पण तो आज खेकडेला चालवलेला आहे. याचे सुद्धा दोन भाग करणार आहे आणि मग ते सुद्धा बांधायचे ते आणि ते सुद्धा पाण्यामध्ये सोडायचे. बघू शकता हे असे माशाचं हे थोडे काटे त्या माशांचे, पंख वगैरे ते सगळे आहेत आणि त्याला इथं अशी रशी बांधणार आहे. आणि तर मित्रांनो सगळी तयारी झालेली आहे, आता निघालेलं सुद्धा आहे. तर चला तिकडे गेल्याच्या नंतर नक्कीच दाखवतोय.
लावायला नको भात.
तर सुरुवात करतो आता, हे लावणार आहे आता पाण्यामध्ये. बघू याला काही खेकडे येतात का मासे खाण्यासाठी. असं वाटतंय की येतेनच, पण कधी केलं नाही पहिलं, तर बघू करून तर बघायलाच लागणार आहे.
इकडे दाखवले लावा त्यांनी राहू दे ना.
आणि जवळजवळ निम्मे ते खेकड्यांचा चारा आणला होता तो लावून झालेला आहे निम्मा, आणि अजून निम्मा बाकी आहे. तर थोडे अजून सुद्धा वरपर्यंत लावणार आहे अंधार पडस तोपर्यंत. तर इथं सुद्धा जागा दिसतोय म्हणल्यावर इथं सुद्धा गेलेला आहे रोहिदास लावायला. तो सगळा लावून सुद्धा झालेला आहे अंधार पाडायच्या अगोदर. आणि आता अंधार पाडायची वाट सुद्धा बघायला लागणार आहे. अंधार पाडल्याशिवाय काय त्या वरती येत नाही. तर आपल्याला अंधार पाडल्या पाडल्या एकदम खाली ज्या सुरुवात केली पहिली त्या साईडला जायला लागणार आहे आणि तिकडून मग असे बघत बघत यायचे ते खेकडी, त्याच्यावर जे खाद्य लावले त्याच्यावरती आले असतील तर आले असतील. इकडे यायचे परत एकदा, तर बघू. तर मित्रांनो आज थोडी मोठी पिशवी आणलेली आहे. त्या दिवशी <laughs> त्या दिवशी थोडं लय ती बारकीच होती, त्याच्यात जमतही नव्हतं. तर बघू आता तिकडे जाऊन. ते लावलेलं आहे तिथे एक खेकड सुद्धा आलेली आहे, पण तो इथून काही दिसणार नाही.
असलं मस्त मस्त आहे. त्याने खाता येते.
बघू शकता एकदम काळे खेकड आणि किती मोठी, लय भारी म्हणजे जबरदस्त खेकड सुद्धा भेटलेले. आणि सुरुवात पहिले झालेलीच आहे आणि दुसरी खेकड आहे आणि नर आहे नर.
तिकडे दाखव.
तर बघू शकताय नांगोडा सुद्धा त्याचा जबरदस्त एकदम काळे साईजची.
नागात बोला.
आणि त्याच्यात पहिले टाकलेले खेकड ती एखाद्या वेळेस फोडू शकते मला तर असं वाटतंय. त्याचं नांगोडे लय मोठे ती पहिले तिकडं एका साईडला आणि आत्ताची खेकड मस्त मोठी खेकड सापडलेली आहे.
बारीक लागली ना जरा.
आणि मित्रांनो बघू शकता त्या साईडला एक खेकड सुद्धा आलेले आहे. तर बघू आता भेटते का नाही. आणि इथून सगळी घासार आहे त्याच्यामुळे ते अवघड जाते, थोडं खाली उतरायला असं लागतंय.
आणि चालू आहे ना खाली ते कोणीतरी ना पाणी फेकायचं ते कडक कडक.
आणि दोन थोडे बारके साईजच्या भेटलेल्या आहेत. असं काय झालं या साईडला बारक्या येते ते खेकडी पण भेटतात ते महत्वाचं आहे. मित्रांनो आता मी मोबाईल घेतलेला आहे आणि रोहिदासला खेकड पकडायला लावलेले आहे. आता त्याला सांगणार आहे आणि त्याच्यावरती आलेले ते चालले. धर धर धर. आणि एकदम जबरदस्त साईज भेटलेले आहे. तर बघू शकताय मस्त साईज बघा. आणि काळी नाही ते इतकी पण मोठी साईज आहे, मोठी म्हणजे जबरदस्त. सुरुवात चांगली झालेली आहे आमची. आणि त्या साईडला सुद्धा एक खेकडे वाटतं पटक्याने. धर धर नाही तर जाय घे ते. ओ आईला लय जबरदस्त खेकड आणि ती सुद्धा पळत सुटली होती बघा. अशी खेकड ते असं नांगोडच बघा आणि त्याच्यामध्ये नांगोड्यामध्ये गेला ना मोबाईल, संपलं मोबाईलचं कामच. आणि असं वाटतंय की पहिल्या पेक्षा आत्ताची खेकड सगळ्यात मोठी पकडलेली आहे बघा.
सावाशी नाग.
इतकी मोठी खेकड वाटलं नव्हतं इतकी सुद्धा मोठी खेकड भेटेल म्हणून. त्याने ते सुद्धा खेकड असे पळता पळता त्याने पकडले. एखाद्या वेळेस मला जमलं पण नसतं. त्याने ती कशी बघितली त्या साईडने अशी गेलती ती, त्या दुसऱ्या साईडने जाऊन पकडले त्याने. तर अजून सुद्धा फक्त चार पाच भेटल्या ना लय भारी होईल. आणि त्यांना भरपूर वजन सुद्धा आहे. आता सुद्धा मित्रांनो पळत सुटली होती खेकड आताची सुद्धा.
खबर खबर करत जा.
आणि मस्त खेकड आहे एकदम. याची थोडी बारकी साईज आहे पण जबरदस्त त्याचा कलर आहे बघा.
जागा कर ते डोळाला परत यावला वाट.
मग बारकी उगाच बारकी थोडी साईज आहे पण बघा कशी खेकड आहे.
आता ते एक्सरसाइज ना.
त्या साईडला सुद्धा भेटलेले किती मोठे काय बारकी साईज आहे, बारकी साईज आहे पण चांगली साईज आहे, काळी एकदम. नदीची खेकड भेटलेली आहे त्याला ना. आणि बघा दोन दोन सापडलेले आहेत एका ठिकाणी मस्त. आणि त्याचे नांगुडे लय बारीक आहेत, याचे नांगुडे लय बारीक आहेत. काय कसे खेकड बघा किती मोठे आणि त्याचे नांगुडे लय बारीक.
ते मोडलेला हवात ना आधी, परत आला,
आणि ते काय कसं असं कोणीतरी पकडले असेल मला वाटतंय आणि त्यांनी नांगुडे मोडले असेल, ते साटाकले असेल. तर ती परत एकदा भेटलेली.
परत आलेले आहे, परत नांदले आहे.
तर आता तर काही सोडले नाही तिला. आणि बघा इतके झालेले आहेत खेकडे
एकच कितकं आहे.
मस्त. आणि ती एक खेकड कशी बघा जबरदस्त साईजची, येताना आला तरी फोडणार आहे ती. ते दरम्यान ते. आणि मित्रांनो दोन दोन खेकडे आलेले आहेत
मुरजे मुरजे
आणि भेटलेले असं वाटतंय. फायनली मित्रांनो दोन्ही सुद्धा पकडलेले आहेत. बघा ती सुद्धा किती जबरदस्त आणि ही सुद्धा काही कमी नाही. याची सुद्धा बघा साईज कशी आहे, साईज मस्त साईज आहे मस्त. या ही पहिली आणि ती दुसरी एकदम जबरदस्त साईज बघा. याला तर म्हणतात खेकडी.
डायरेक्ट खेकडी वर
बघा पिशवी मोठी पिशवी आणलेली होती आणि ती सुद्धा त्याचा फायदा झालेला आहे मोठ्या पिशवीचा.
बाहेर उभी राहून.
हाय हाय त्याच्यावर सुद्धा एक नंबर बघा. आता सुरुवात अशी झाली ना, आता जबरदस्त खेकडे मोठ्या सापडायला लागल्यात बघा.
चांगलं भेटलं.
आताची खेकड एक सुद्धा बारकी नाही, एक सुद्धा मग होत्या पण दोनच, एक दोन सापडल्या, त्याच्यानंतर नुसत्या मोठ्या खेकडी सापडल्या.
कडनी पण हेर चालवलं.
आणि मित्रांनो जबरदस्त मजा यायला लागलेली, एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या खेकडी भेटतात आपल्याला. आणि या साईडला एकदम ऊस आहेत बाकीचे आणि बाकीचे मोकळं सुद्धा शेत आहेत, तर मस्त आहे, वारं सुद्धा येतोय, चांगला हवा. तिकडं सुद्धा भेटलेलं आहे वाटतं त्याला बघा. तिकडं सुद्धा किती मोठं त्याला सापडलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवतोच. जबरदस्त साईज, नुसती मोठी साईज, एक नंबर बघा.
नांगरा पण नांगर फिरवतो.
आणि वरण बघा, अशी मला तर वाटते ते एकदम बिळातनं चिखल सुद्धा लागलेला आहे त्याला, मग एकदम बाहेर आले ते खाण्यासाठी. आणि पाणी असं पाणी वाढलंय ना एकदम नदीच्या बाहेर, त्याच्यामुळं त्या वरती येतात खेकडे, नाही तर कधी येत नाहीत असे खेकडे. आणि यो सीजनच असतोय त्यांचा. तर बघू शकताय जबरदस्त साईजचा मोठ्या सुद्धा बाहेर निघालेला आहे, इतका मोठा आहे बघा. पण आपण मोठे नाही पकडायला आलो, खेकडे पकडायला आलोय, तर जाऊ दे त्याला. तर मित्रांनो बघा आले आले परत त्याच्यावरती परत एकदा खेकड आले आणि एकदम मस्त साईज.
व्हिडिओ चालू आहे.
तर मित्रांनो आता परत एकदा मी घेतलेली बॅटरी आणि मी आता बघतोय खेकडे. तर मित्रांनो बघू शकता कशी खेकड आली तिथं. आणि या साईडने सुद्धा एक बाकी खेकड येते, आता तिला थोड्या वेळ थांबायला लागणार आहे येचपर्यंत तोपर्यंत. बारकी आहे पण ती सुद्धा पकडायला लागणार आहे. तर आलेली आता जवळ जरा. तर बघा तिथं आलेली बारकी खेकड आणि मोठ्या साईजची आता पकडायला लागणार आहे. पकड.
इथं सुद्धा एकदम जबरदस्त साईज आहे आणि असं वाटतंय की त्याला एकच नांगड आहे. तर बघा मित्रांनो, इतकी मोठी खेकडा आणि एकच नांगड त्याला आहे. लय म्हणजे लय मोठी खेकड आहे. आणि त्याचा मेन म्हणजे जो मोठा नांगोडा तो नाही आहे त्याला, बघा फुटलेलं आहे, बारकं आहे.
उलटी टाकली
बघा आताची खेकड किती मोठी आहे ती.
थोडा
आणि तिने <laughs> गेले गेले एक नागोड्याने सुद्धा फोडले दुसरीला. साईज बघा, साईज कशी जबरदस्त साईज आहे. आणि दुसरी सुद्धा खेकड बघायला लागते पटकन, असा साईडला सुद्धा उजेड करून, त्याच्यामुळे दोन दोन सुद्धा येऊ शकतात. आणि आताची खेकड बघा एकदम काळी जरत आणि एकदम जड सुद्धा आहे, लय जड आहे खेकड. म्हणजे सगळ्या नदीच्या एकदम भरीव आहे, त्याच्यामुळे जडच आहेत आणि मोठी साईज आहे जबरदस्त.
त्या सगळं आपल्याला नाही भेटत.
आणि मित्रांनो, मी बघत होतो त्या साईडला आणि खेकड इकडं बसलेली, इकडं गावतावरती सुद्धा चाडलेली ती. त्याच्यावरती बघा कशी खेकड. मग परत खेकड अशीच भेटते एकदम मोठ्या साईजची आणि एकदम काळ्या साईजची. आणि ती उलटी पडली, ती नीट करायला लागणार आहे. तर बघा कशा खेकडे आहेत जबरदस्त.
वजन होते, भरपूर वजन होते ते, जवळजवळ पाच सहा किलो आहेत ते. आणि त्याच्यामुळे ते घेऊन चालताना लय अजून सुद्धा जड वाटते, त्याच्यामुळे ठेवून घेणार आहे ते कुठेतरी गावतात. आणि पिशवी ठेवली, त्याच्यानंतर खेकड भेटली. आता ते कशी काय घ्यायची ते काय. आणि आता पिंकी काय कारपे आता त्याच्यामध्ये ते गुंडाळून घेणार आहे. राहते का नाही काय सांगता नाही येत त्याच्यामध्ये. हा धर, बांध बांध बांध. बघा कशी करून घेतली आता खेकड. पिशवी मग आहे पण ते वजन होते मग फिरून फिरून त्याच्यामुळं ठेवले तिकडेच. आता शेवटचीच फेरी आहे, त्याच्यामुळं पिशवी ना आणलेली. तर शेवटची फेरी आहे पण जबरदस्त मग आले आले दोन सापडलेले आहेत मस्त.
घरी ठेवलंय.
दोन दोन झाल्याच्या नंतर काय कसं होतंय बघा पिशवी मित्रांनो आमची.
हम्म.
तर बघू शकता शेवटची फेरी आता जाणार सुद्धा आहे नाही. एकदा मोठ्या साईजची भेटलेले परत एकदा. आता जवळजवळ त्याच्यामध्ये ही तिसरी खेकड असणार आहे.
हम्म.
आणि आता चावून चावू शकते, आता लय जपून पकडायला लागणार आहे ते.
चला.
आलं झालेले आखे खेकडे निघाले होते बाहेर आणि ते काय पिशवी नाही कार्प आहे त्याच्यामुळे.
चला.
आता जरी एखाद दोन भेटले अचानक ते काय त्याच्यामध्ये ठेवायचे नाही, हातातच घ्यायला लागणार आहे.
हा.
तर मित्रांनो शेवटची भरपूर मोठी होती, सगळे अख्खी जितकी होईल तितकी कोशिश केली, पूर्ण आखा हात घालला होता पण नाहीच, लय मोठी खेकड होती जबरदस्त साईजची.
थोडं पाणी आता.
जाऊन दे. तर मित्रांनो या त्या खेकडे पकडले, आता ते सगळे टाकून घेतोय. आलं झाले आमचे, अजूनही होते झालं, दोन दोन खेकडे पायातही पकडल्यात,
थांब ते मध्ये आहे ना. हं.
भरपूर खेकडे भेटलेले आहेत. बघा ही एक सोड, ही एक.
यात अजून एक ना.
तर मित्रांनो बघू शकता इतकी खेकडे आम्ही पकडलेले आहेत सगळ्यांनी मिळून आणि भरपूर खेकडे झालेले आहेत जबरदस्त साईजच्या सुद्धा. आणि आता घरी गेल्याच्या नंतर दाखवते, कारण का पाऊस सुद्धा आलेला आहे, पाटक्याने घरी निघून जातोय आणि तिकडं नक्कीच दाखवते. तर फायनली घरी येऊन सुद्धा पोहोचलेलो आहे आणि बघू शकताय दोन यांच्यामध्ये दोन टप आहेत, त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून घेतलेलं आहे. मग यांच्यात थोडं निम्मे निम्मे वाचणार आहे, तर पाणी वाचल्याच्या नंतर ते काय पळत नाही जास्त करून. तर पहिल्या ह्याच्यात वततं,
थोडंसं.
थोड्याच वाचायला लागणार आहे मग. काय कसं होतं आता. बघा किती मोठी साईज आहे. आता ह्याच्यात निम्यावर
ते खाली भरते. त्याला नांगायला ना.
ह्याच्यात नाही बसत, ह्याच्यातच वाचायला लागणार आहे. तर बघू शकताय कशा खेकडी जबरदस्त फोडली इकडं तरी.
हा.
तर बघा ही कशी आहे,
होय. हम्म.
बघा कशी साईज आहे, जबरदस्त साईज. आणि वाटले नव्हते इतके सुद्धा भेटतील म्हणून, पण चला.